नमस्कार मित्रांनो, कलाविश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका तरुण सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण manoranjan विश्वावर शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पी के, रॉक ऑन यासारख्या चित्रपटांमधून छोटेखानी भूमिका साकारलेला अभिनेता साई प्रसाद गुंडेवार यांचं प्रदीर्घ आजाराने निधन झालेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून ते मेंदूच्या कर्करोगाशी झुंज देत होते. अमेरिकेत उपचारादरम्यान साई प्रसाद यांची प्राणज्योत मालवलेली आहे. साई प्रसाद गुंडेवार मूळचा नागपूरचा होता. ग्लायब्लास्टोमा म्हणजेच मेंदूच्या कर्करोगाचे निदान झाल्यावर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी ऑपरेशनसाठी अमेरिकेतील लॉस एंजलिसला गेला होता. मात्र त्यांची तिथे उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. वयाच्या अवघ्या बेचाळीसव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतल्याने त्यांचे कुटुंब व मित्रमंडळी व संपूर्ण manoranjan विश्व हळहळले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता साई प्रसाद गुंडेवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.